करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
मानाचा पुजारी व मानाचा पाटीलकीची परंपरा radhanagari तालुक्यातील बर्गेवाडी येथील मसलिंग देवालय समितीने आजही जोपासली आहे. radhanagari तालुक्यातील बर्गेवाडी येथे कौलव, बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी या चार गावाचे ग्रामदैवत म्हणून मसलिंग देवालयाची ओळख आहे. मानाचा पाटील कौलव गावाला तर मानाचा पुजारीचा मान बर्गेवाडी या गावाला देण्याची परंपरा पूर्वीपासून आहे. ज्योतिबानंतर गुलालाची उधळण या मसलिंग देवालयात होते. सासनकाठी मसलिंग देवालयात आणण्याची परंपरा आहे. यावर्षीचा पुजारीचा मान सदाशिव बर्गे व शामराव बर्गे या घराण्याला मिळाला आहे, तर पाटीलकीचा मान शामराव पाटील व गोपाळ पाटील यांना मिळाला आहे. या देवालयाच्या वैशिष्ट्य म्हणजे कौलव, बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी यांच्या गावांचे ग्रामदैवत आहे. या ठिकाणी दर शुक्रवारी, रविवारी, मंगळवारी माहेरवाशीच्या तसेच या चार गावातील ग्रामस्थांच्या जत्रा केल्या जातात. त्यामुळे यात्रेचे स्वरूप प्राप्त होते. तसेच प्रत्येक सणाला चार गावातील घरातील नैवेद्य दाखवायला जातो. नवसाला पावणारा व जागृत देवस्थान म्हणून ओळख आहे. या मंदिराच्या बांधकामासाठी आमदार प्रकाश abitkar, उद्योगपती चंद्रकांतदादा पाटील कौलवकर, रुपाली धैर्यशील पाटील, रवीश पाटील यांच्यासह कौलव, बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी ग्रामस्थ व माहेरवाशिनी यांनी आपापल्या परीने देणगी व निधी देऊन सहकार्य केले आहे. RK news प्रतिनिधी rashiwade.
कौलो, बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी ह्या चार गावचे ग्रामदैवत मसलिंग देवालय बर्गेवाडी. ह्या मसलिंग देवाचे वैशिष्ट्य म्हणजे वर्षाला इथं पुजाऱ्याचा मान आणि पाटलाचा मान हे बदलला जातोय. हे चालू वर्षी पुजाऱ्याचा मान सदाशिव संतू बर्गे व शामराव दत्तू बर्गे यांना मिळालेला आहे. तसेच पाटलाचा मान गणपती गोपाळा पाटील व शामराव गोपाळा पाटील कौलो यांना मिळालेला आहे. ह्या देवाचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या चार गावच्या माहेरवाशीन तसेच गावातील ग्रामस्थ यांच्या शुक्रवार, रविवार, मंगळवार ह्या तिन्ही वारा दिवशी जत्रा, बकऱ्या जत्रा केल्या जातात. तसेच इथं जत्रा दिवशी यात्रेचं स्वरूप असतं. ह्या देवाचं वैशिष्ट्य म्हणजे kolhapur जिल्ह्यातील आपले जागृत देवस्थान व सर्वांचे कुलदैवत ज्योतिबा देवालय. ह्या ज्योतिबा देवालयाच्या पाठोपाठ ह्या बर्गेवाडीचा 2 नंबर येतो गुलालात व सासनकाठीत. ह्या देवाचे वैशिष्ट्य आहे. ह्या मंदिरासाठी ह्या विभागाचे कार्यसम्राट आमदार प्रकाश abitkar साहेब, मुन्ना महाडिक साहेब, रवीश पाटील कौलवकर, रुपाली पाटील कौलवकर, तसेच पांडुरंग भांदेरे, चंद्रदादा कौलवकर व कौलव, बर्गेवाडी, भोपळवाडी, पिंपळवाडी सर्व ग्रामस्थांचं मोठं योगदान झालेलं आहे. त्यामुळेच हे मंदिर उभा झालेलं आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.